हाय, हॅलो, नमस्कार. मी शिवानी तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते माझ्या नवीन व्लॉगमध्ये. तर जसं की तुम्हाला माहिती आहे, आम्ही आता आहोत स्वीडनमध्ये आणि स्वीडनमधल्या Daily routine, lifestyle आणि व्हिजिटिंग प्लेसेसचे व्हिडिओज मी तुमच्यासाठी घेऊन येत असते. आणि अजूनपर्यंत तुम्ही ते बघितले नसतील तर नक्की बघा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल की IKEA शोरूममध्ये आम्ही गेलो होतो आणि तुम्हाला तिथल्या भरपूर साऱ्या गोष्टी आम्ही तिथे दाखवण्याचा प्रयत्न केला आणि खूप इंटरेस्टिंग अशा गोष्टी तिथे आम्ही तुम्हाला दाखवल्या. तर त्यातल्याच काही गोष्टी मी घेऊन आलेली आहे आणि खूप छान छान गृहोपयोगी वस्तू अशा घेऊन आलेली आहे. तर त्याच आज मी तुमच्याबरोबर सगळ्या शेअर करणार आहे, त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. तर IKEAचं जे शोरूममध्ये आम्ही गेलो होतो तर त्यातला किचनचा जो सेक्शन होता तो खूप ह्यूज होता. तर फूड कंटेनर, ऑर्गनायझर आणि त्याचे इतके सारे प्रकार होते, इतके सारे वेगवेगळे व्हरायटीज होते, क्वालिटीज इतक्या छान छान होत्या, त्या सगळ्या मी तुमच्याबरोबर शेअर केल्याच. तर आज मी तुमच्याबरोबर आता सगळ्या त्यातल्या काही खूप स्वस्त आणि गृहोपयोगी वस्तू अशा तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर चला पटकन आपण आता व्हिडिओला स्टार्ट करूया. तर सगळ्यात आधी मी तुम्हाला दाखवणार आहे मी तिथून ज्या सुऱ्या घेतलेल्या आहेत त्या. तर तुम्हाला तर माहिती आहे IKEAच्या ज्या सुऱ्या आहेत त्या खूप उत्कृष्ट प्रकारच्या आहेत आणि इतक्या त्याच्या क्वालिटी सुंदर आहेत ना, मला तर खूपच जास्त आवडले. त्याच्यामुळे मी लगेचच 3चा सेट घेतलेला आहे, तर तुम्हाला मी दाखवते. तर सगळ्यात लहान एक घेतलेली आहे जेणेकरून आपल्याला अगदी फास्ट काही करायचं असेल तर खूप मोठी जर सुरी असेल तर ती कन्व्हिनियंट होत नाही, त्याच्यामुळे एकदम छोटीशी मी एक घेतलेली आहे. त्याच्यानंतर मोठी सुद्धा एक घेतलेली आहे आणि त्याच्यानंतर अजून एक मोठी घेतलेली आहे. अशा 3चा सेट घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता. तर हा सुऱ्यांचा सेट मला खूप स्वस्त पडला, त्याच्यामुळे मी लगेचच घेऊन टाकली. आणि सुऱ्यांशीच रिलेटेड अजून एक वस्तू मी तुम्हाला दाखवते जी खूप जास्त इंटरेस्टिंग आहे आणि खूप उपयोगी सुद्धा आहे. तर ती म्हणजे इथे तुम्ही बघू शकता, ही आहे सुरीला धार करण्यासाठीचं मशीन आणि गॅजेट आहे खरं तर हे. तर आपण जेव्हा सुरीला आपल्याला वाटलं की कधी धार कमी झाली आहे तर आपण फक्त सुरी जी आहे ही ह्या अशा गॅपमध्ये ठेवून फक्त आपल्याला असं स्क्रोल करायचं आहे, जेणेकरून याची जी धार आहे ती परत पहिल्यासारखी होते. आणि हे गॅजेट मला इतकं आवडलं की मी म्हटलं की इंडियाला जेव्हा मी जाणार ना तेव्हा हे घेऊन जाणार सगळ्यांसाठी, कारण खूप उपयोगी वस्तू आहे ही, गृहोपयोगी. सो त्याच्यामुळे मी हे घेतलेलं आहे. त्यानंतर अजून एक इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे इथे तुम्ही बघू शकता खूप वेगवेगळ्या प्रकारच्या क्लिप्स आहेत ह्या. तर ह्या ज्या क्लिप्स ह्या खूप जास्त उपयुक्त आहेत, खूप हेल्प होते ह्या क्लिप्सची. तर ती अशी की जेव्हा आपण कुठलं पण म्हणजे डाळीचं पॅकेट असेल किंवा कुठल्या पिठाचं पॅकेट असेल किंवा कुठलंही पॅकेट असेल जे आपण ओपन करतो आणि त्याच्यानंतर मग त्याला क्लोज करण्यासाठी रबर वगैरे लावतो, सो ते न लावता ह्या जर क्लिप्स वापरल्या तर ह्या खूप व्यवस्थित बसतात, अगदी कुठल्याही याला एअरटाईट एकदम म्हणू शकतो आपण, त्याच्यात बसतात त्या सगळ्या. आणि अजून एक इंटरेस्टिंग गोष्ट मी तुम्हाला दाखवते, ती म्हणजे हे आहे ग्रेटर. आणि आपण खिसणी ज्याला म्हणतो. तर ही इंटरेस्टिंग मला खरं तर याच्यासाठी वाटली की चार वेगवेगळ्या प्रकारचे पार्ट्स आहेत आणि वेगवेगळ्या प्रकारे आपण त्याला खिसणीने जसा तुम्हाला पाहिजे, जाड मध्ये खिस पाहिजे असेल, बारीकमध्ये पाहिजे असेल, तसं आपण त्याच्या प्रकारे करू शकतो किंवा स्लायसर पाहिजे असेल सो ते सुद्धा आहे याच्यामध्ये. तर आपल्याकडे ज्या जुन्या पद्धतीच्या ज्या खिसण्या असतात तर त्या कशा असतात, आपण प्लेटवर ठेवून त्या खूप जास्त हलतात. त्याच्यामुळे ही मला का स्पेशली आवडली किंवा कारण ही एकदम छान असं स्टेडी राहते, अजिबात हलत नाही वगैरे. सो त्याच्यामुळे मला ही आवडली, म्हणून मी ही पटकन घेऊन टाकली आणि खूप अफोर्डेबल आहे ही सुद्धा. त्यानंतर मी तुम्हाला ऑर्गनायझर आणि कंटेनरचा जो सेक्शन दाखवला होता त्याच्यामध्ये मी तुम्हाला छान अशा क्यूटशा बरण्या दाखवल्या होत्या. तर त्या बरण्या मी सुद्धा घेऊन आलेली आहे घरी आणि मला त्या इतक्या आवडल्या. म्हणजे आपण लोणची वगैरे याच्यामध्ये मी ठेवलेलं आहे ऑलरेडी. तर इथे तुम्ही बघू शकता याच्यात लोणचं आहे आणि याच्यात चटणी आहे. तर भरपूर उपयोग होतो याचा आणि फ्रीजमध्ये सुद्धा एकदम व्यवस्थित राहतात, अजिबात खराब होत नाही आणि एकदम छोट्या असल्यामुळे त्या खूप कन्व्हिनियंट सुद्धा आहेत, मस्त आहेत आणि दिसायला पण छान क्यूट आहेत, त्याच्यामुळे मग मी त्या घेतल्या. त्यानंतर मी तुम्हाला दाखवणार आहे त्या म्हणजे खूप जास्त उपयोगी असणाऱ्या अशा ह्या रियुजेबल बॅग्स. तर ह्या ज्या बॅग्स आहेत ना, ह्या एअरटाईट बॅग्स आहेत. सो तुम्हाला मी ते काढून दाखवते. तर तुम्ही इथे बघू शकता याच्यामध्ये पण वेगवेगळे साईजेस आहेत आणि आता हा जो मी बॉक्स घेतलेला आहे याच्यामध्ये दोन प्रकारच्या बॅग्स आहेत. सो तुम्हाला मी पहिली दाखवते. तर ही आहे एअरटाईट बॅग आणि झिपलॉक बॅग आहे. सो तुम्ही इथे बघू शकता आणि याच्यामध्ये आपण व्हेजिटेबल्स असतील, काही कोथिंबीर वगैरे असेल तर अशा गोष्टी एकदम ताज्या राहतात ह्या बॅग्समध्ये आणि ह्याच्यामध्ये व्यवस्थित अशा आपण फ्रीजमध्ये ऑर्गनाईज करून ठेवल्या तर ते खूप काळ टिकतात सुद्धा. तर हे मला खूप जास्त युजफुल वाटलं आणि खूप जास्त अफोर्डेबल आहे. जसं मी तुम्हाला म्हटलं की मी ह्या सगळ्या वस्तू ज्या आहेत ह्या अगदी अफोर्डेबल प्राईजमध्ये मिळाल्या मला, म्हणून मी ह्या घेतलेल्या आहेत. फ्रीजमध्ये राहतात आणि एकदा यूज करून ह्या जरी प्लॅस्टिकच्या वाटत असल्या तुम्हाला तरी ह्या वन टाइम नाही आहेत, ह्या रियूज सुद्धा तुम्ही करू शकता. आणि आता पुढचं प्रोडक्ट जे आहे हे कॉफी लवर्ससाठी आहे. सो ज्यांना कॉफी खूप जास्त आवडते त्यांनी अगदी लक्ष देऊन बघा, हे प्रोडक्ट तुमच्यासाठीच आहे. आणि त्यानंतर सगळ्यात मला आवडलेली गोष्ट म्हणजे, आणि खूप माझी इच्छा होती हे खरं तर घेण्याची, तर ती म्हणजे आईस्क्रीम स्कूप. आणि इतका क्यूट आहे ना हा कलर वगैरे इतका सुंदर आहे आणि याचं टेक्स्चर पण तुम्ही बघू शकता आतून किती छान आहे. त्याच्यामुळे आईस्क्रीम काढण्यासाठी हा जो स्कूप आहे ना हा मला खूप दिवसापासून घ्यायचा होता, तर मला फायनली तो मिळाला आणि इतका छान मिळाला ना. सो मग मी पटकन घेऊन टाकला आणि हा पण खूप खरंच अफोर्डेबल प्राइसमध्ये आहे, खूप युजफुल आहे आणि तुम्ही जर आईस्क्रीम लवर असाल तर तुम्हाला नक्कीच समजेल. तर खरंच हे खूप छान मिळालं मला. ते प्रोडक्ट आहे कॉफी फ्रोदर आणि तुम्ही याला कॉफी बीटर सुद्धा म्हणू शकता, जे तुम्हाला वाटेल ते तुम्ही याला म्हणू शकता. आणि हे प्रोडक्ट इतकं मला आवडलं, इतकं मला आवडलं की सगळ्यात आधी हे मी घेतलेलं आहे, कारण जर तुम्ही कॉफी लवर्स असाल आणि तुम्हाला जर बाहेरसारखी कॉफी, अगदी फेसाळलेली कॉफी प्यायची इच्छा असेल आणि तुम्हाला ती घरी बनवायची असेल, म्हणजे तुम्ही रोज रोज बाहेर जाऊन तशी कॉफी न पिण्यापेक्षा अगदी घरच्या घरी जर तुम्हाला अगदी छान मस्त अशी फेसाळलेली कॉफी प्यायची इच्छा असेल तर हे प्रोडक्ट खूपच सुंदर काम करतं. तर ते कसं हे मी तुम्हाला आता दाखवते. सो चला. तर कॉफी करण्यासाठी इथे मी एका कपमध्ये कॉफी घेतलेली आहे, त्याच्यामध्ये थोडीशी साखर टाकायची आहे आणि थोडंसं वॉर्म वॉटर टाकायचं आहे. आणि ते टाकल्यानंतर तुम्ही बघू शकता इथे बीटरने व्यवस्थित असं बीट करून घ्यायचं आहे आणि अगदी 2 मिनटातच याचा फेस होतो, तुम्ही बघूच शकता इथे. आणि तो फेस व्यवस्थित झाल्यानंतर तुम्हाला जितका पाहिजे तितकी कन्सिस्टन्सी तुम्हाला मिळाली. त्याच्यानंतर आपण त्याच्यामध्ये टाकणार आहोत गरमागरम असं दूध आणि आपली कॉफी रेडी झालेली आहे. अगदी पटकन होणारी आणि अगदी बाहेरसारखी जी कॉफी तुम्ही कॅफेमध्ये पिता किंवा बाहेर एकदम फिल्टर कॉफी पिता सेम तशी लागते. सो अशा त्या आयकियामधून आणलेल्या छोट्या छोट्या पण गृहोपयोगी वस्तू आणि ह्या सगळ्या वस्तू मी तुमच्याबरोबर आज शेअर केल्या. तुम्हाला यातली कुठली वस्तू खूप जास्त आवडली हे मला कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.
Bye bye.
See you.
See you.
Flying kiss. Do like and share.
Do like Share.